सूरज भाऊ, तुम्ही काय सांगाल? आता संतोष देशमुख यांचे मारेकरी सापडले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यासाठी तुम्ही आज या ठिकाणी आलेला, तुम्ही काय सांगाल?
साहेब, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज जन्मभूमीतून अनेक सहकारी या ठिकाणी देशमुख कुटुंबाला आधार देण्यासाठी इथे आले. खरं तर छत्रपतींची ही जन्मभूमी संस्कार आहेत की जिथं अन्याय होईल तिथं न्याय देण्यासाठी, तिथं आधार देण्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे. एक महिन्यापूर्वी पण आम्ही मस्साजोगला धनंजय धनंजय भाऊंना त्या ठिकाणी घरी जाऊन भेटून संपूर्ण कुटुंबाला आधार दिला होता. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी साहेब आम्ही खरं तर निशब्द आहोत. हे जे सगळं धनंजय भाऊंनी आता जे सगळ्या घटनाक्रम सांगितला, सगळ्या गोष्टी सांगितल्या, परंतु आमची शासनाकडं वारंवार जे न्यायकर्ते आहेत त्यांच्या वारंवार ही वारंवार हीच मागणी असेल, खरं तरी जबाबदारी आहे एका वडिलांना न्याय द्यायची, ही जबाबदारी आहे एका भावाला न्याय द्यायची, ही जबाबदारी आहे एका लेकराला न्याय द्यायची. साहेब, संतोष देशमुख फक्त हे देशमुख कुटुंबातील मस्साजोग गावातील असं एक व्यक्तिमत्व नाही, हे महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्तिमत्व झाले. सर्वसामान्याला या ठिकाणी ज्या भावना आहेत, महाराष्ट्रातील प्रत्येक गा गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील प्रत्येक माणूस येऊन आज कुटुंबाला भेटून आधार देतोय. खरं तर हे खरं तर जे न्यायकर्ते आहेत, हे शासन आहे, यांनी सगळ्यांनी या गोष्टीचा गांभीर्याने साहेब विचार केलाच पाहिजे.
कुठंतरी टोलवा टोलवी होते का? पालकमंत्री बदलले, अजित पवार पालकमंत्री केले, अनेक जण अजित पवारांना भेटले, सामाजिक ज्या नेत्या आहेत त्या पण परवा अजित पवारांना भेटल्या, त्यांनी सगळी माहिती दिली, तरी काय होत नाही. आरोप म्हणजे पुरावे मिळाल्यावर कारवाई करू, दोषी आढळले तर कारवाई करू, कुठंतरी पाठीशी घातले जाते का?
ते साहेब याच्यात नक्कीच कुठेतरी पाणी मुरत आहे. आज जर अजूनही समजा दीड महिना लोटून गेलाय तरी पण अजून आरोपी फरार असेल, जर आरोपी अजून सापडत नसेल तर नेमकं काय करते आपलं गृह विभाग, नेमकं काय काम करतंय? खरं त्या सगळ्या गोष्टी फा छो छोटा राजनसारख्या मोठ्या एका गँगवार माणसाला त्या ठिकाणी परदेशातून तुम्ही आणू शकताय. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे आता ही संघटित गुन्हेगारी जी आता त्यांनी जो उल्लेख केला, इथं जर सारख्या त्या गोष्टी जर असतील तर पोलीस खरं तर यंत्रणा ही कुचकामी आहे. नक्कीच त्यांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. सगळे इथे जे राजकीय लोक असेल, खरं तर ह्या सगळ्या घडामोडीत मी आजपर्यंत खरं तर ह्या कुटुंबाचं यासाठी कौतुक कराल. आजपर्यंत कुठला जातीवाद नाही साहेब, कुठलं राजकारण नाही. यांचं म्हणणं फक्त एकच आहे, ही भावना फक्त समजून घेतली पाहिजे की आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे, संतोष भाई यांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. याच्यात कुठलाच जातीवाद नाही, कुठल्याच गोष्टी नाही. ठीक आहे, मी नेमकं काय काय पसरतं ते वेगळं वेगळं पसरते, परंतु ह्या कुटुंबाला ह्या ठिकाणी खरंच कौतुक केलं पाहिजे. आजही खरं तर हे न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि नक्कीच या गोष्टीचं साहेब महाराष्ट्र जर आज ह्या कुटुंबाच्या मागे उभा राहिला असेल तर काय मला हे कळत नाही की नेमकं गेंड्याच्या कातड्याचं हे सगळे न्यायकर्ते झाले तर का असं वाटते कधी कधी.
धनंजय मुंडे भगवानगडावर आले, शास्त्री महाराजांना भेटले. शास्त्री महाराज असं म्हणाले की आरोपींची मानसिकता तपासावी लागेल. आज धनंजय देशमुख सुद्धा महाराजांना भेटले. भेटल्यानंतर महाराजांची कदाचित मानसिकता बदलेल, परंतु याच्या पाठीमागं महाराज काहीतरी म्हणजे स्वतःचं जे धार्मिक काम आहे ते सोडून कुठेतरी राजकारणाकडे वळलेत, त्याचा काही वास येतो का?
नाही, खरं तर वाणी साहेब, बीड जिल्ह्यात आपण खरं तर आपण आलोय छत्रपतींच्या जन्मभूमीतून. इथं नेमकं ह्या प्रत्येक गडावर खरं तर हे फार जागृत आणि धार्मिक गड आहेत, याचं नक्कीच पावित्र्य सगळ्यांनी राखलं गेलं पाहिजे. याच्यातून कुठल्या प्रकारचं राजकारण झालं नाही पाहिजे. खरं तर संत महंत हे प्रत्येकाच्या मागं आशीर्वाद देणारे आहेत, सामान्याला आशीर्वाद देणारे आहेत. असेच आशीर्वाद ह्या देशमुख कुटुंबाच्या पाठीमागे राहावे अशी आमची इच्छा आहे, विनंती आहे.
आपल्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.